श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ हे पृथ्वीवरती असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आपण उपाय आणि सेवा या करायच्याच आहे. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई असते, व्यवसायात पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तर यासाठी तुम्ही हे उपाय आणि ही सेवा आवर्जून करा. भगवान भोलेनाथ हे तुम्हाला भरभरून देतील व तुम्हाला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तर कोणते उपाय करायचे आणि कोणती सेवा करायची ही माहिती आपण आज जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आपल्याला धोत्र्याचे फळ हे घरी आणायचं आहे, पण ते कशा प्रकारे आणायचं, कशा प्रकारे सेवा करायची की ज्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. भरपूर वेळा आपण हा उपाय करत असतो पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत नाही. आपल्याला उपाय करून देखील आपल्याला तो उपाय प्रभावी ठरत नाही. तर त्यासाठी काय करावे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलाहल म्हणजेच विषाने भरलेला कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोण प्राशन करणार हा विचार करू लागले. यावेळी महादेवाने हे विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठात साचवलं. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. तसंच धोत्र्याचं फुलंही महादेवाला अर्पण केलं जातं. धोत्र्याचं फळ विषारी असल्याने ते महादेवाचा प्रसाद म्हणून ग्रहण करणं शक्य नसलं तरी महादेवाच्या चरणात वाहिलेलं धोत्र्याचं एक फूल किंवा फळ तुम्ही तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. यामुळे महादेवांचा आशीर्वाद हा तुमच्यावरती कायम राहील. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला सेवा ही करायचीच आहे. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही हा उपाय घरी केला तरी पण चालेल, कारण की महादेवाच्या मंदिरामध्ये शिवरात्रीच्या दिवशी खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि आपल्याला उपाय आणि सेवा करणे शक्य होत नाही. तर आपण शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. सफेद रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. नंतर आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याच घरातलं आपल्याला घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला धोत्र्याचं फळ हे सहज मिळून जाईल. मग आपल्याला धोत्र्याचं फळ हे घ्यायचं आहे. ते प्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हे धोत्र्याचं फळ आपल्याला shivlingavrtiarpankrayavastu आहे की ज्यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती आर्थिक टंचाई पूर्णतः दूर होईल. घरामध्ये पैशाची कमतरता ही कधीही भासणार नाही.
तसेच जर तुम्हाला व्यवसायासाठी हा उपाय करायचा असेल तर हे धोत्र्याचं फळ shivlingavrtiarpankrayavastu करताना आपण अगोदर हळदीमध्ये हे फळ बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व ठिकाणी हळद ही लावायची आहे आणि नंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती हळद आणि कुंकू अर्पण करत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी हळद ही शिवलिंगावरती अर्पण केली तर चालते. त्यामुळे असं धोत्र्याचं फळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा हे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला 3 वेळा जप करायचा आहे आणि हे फळ तिथेच ठेवायचं आहे. अगदी 5 किंवा 10 मिनिटांसाठी हे फळ तिथेच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला थोड्या वेळाने हे फळ उचलायचं आहे आणि तुम्ही कोणत्या कामासाठी हे फळ घरी घेऊन जात आहात ते महादेवाला सांगायचं आहे. मग मुलांचं आजारपण असेल ते दूर होत नसेल किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई असेल, पैसा तर आहे पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा पैसा येतो पण तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो, अगदी जिथे खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा खर्च होऊन जातो किंवा आपल्याला मेहनत घेऊन देखील त्याचा मोबदला हा मिळत नाही, तर यासाठी देखील तुम्ही हे फळ घेऊन जाऊ शकता. किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर फळ घेऊन जात असाल तर हळदीचं फळ आपल्याला घेऊन जायचं आहे, ते देखील तुम्ही सांगायचं आहे की व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही किंवा गिऱ्हाईक येत नाही, ज्या काही अडचणी अडथळे असतील ते आपल्याला महादेवांना सांगायचे आहे. त्यानंतर आता हे फळ आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. तुम्ही हा उपाय घरामध्ये देखील करू शकता. आपण जेव्हा घरामध्ये ही सेवा करत असतो तेव्हा शिवलिंगावरती अगोदर आपण जल अर्पण करायचं आहे, नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे, परत तुम्ही जल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तिथे जास्त गर्दी नसेल तर तिथे अभिषेक करू शकता किंवा घरी जरी असा अभिषेक केला तरी पण चालेल. आणि हे फळ आणल्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्र घेताना ते वस्त्र नवीनच असावं. अगदी छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे आणि तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी देखील हे बांधू शकता किंवा घरामध्ये जर आर्थिक टंचाई जाणवत असेल तर तुम्ही हे फळ तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे आपल्याला हे फळ ठेवायचं आहे. आपण जेव्हा हे फळ ठेवत असतो तेव्हा देखील आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि मनामध्ये फक्त सकारात्मकता ठेवायची आहे की मी हे काम केल्यामुळे, मी हा उपाय केल्यामुळे माझं जे काही काम आहे, माझी आर्थिक टंचाई पूर्णतः दूर होणार आहे, तसेच मला व्यवसायामध्ये प्रगती ही मिळणारच आहे, असे आपण आपल्या मनामध्ये ठेवायचं आहे. सकारात्मकता ठेवली तर कोणतंही काम हे पूर्ण होतंच. तसेच तुम्ही जर घरामध्ये एखाद्या ठिकाणी हे फळ ठेवणार असाल तर जिथे पण आपला हात लागणार नाही, म्हणजे मासिक धर्म असेल तेव्हा हात लागणार नाही अशा ठिकाणी हे फळ ठेवायचं आहे. आणि नंतर आता हे फळ कधी काढायचं तर 2-3 महिन्यांनी तुम्ही हे फळ काढायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तसेच दुसरा मी साधा सोपा उपाय सांगणार आहे. आपल्याला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाजवळ ज्या पारंब्या असतात तिथे आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि तिथे आपल्याला एक गाठ बांधून यायची आहे. वडाच्या झाडाजवळ जी पारंबी असते तिला आपल्याला एक गाठ बांधायची आहे. भगवान भोलेनाथांचं नाव घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय इच्छा बोलायची आहे आणि गाठ बांधून यायची आहे. आणि जेव्हा पण तुमची इच्छा पूर्ण होईल, अगदी 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी किंवा 3 दिवसात जरी इच्छा पूर्ण झाली तरी पण ती गाठ आपल्याला परत तिथे जायचं आहे आणि ती गाठ सोडून यायची आहे. हा उपाय फक्त आणि फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच करता येतो, त्यामुळे तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय देखील करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.